नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज रविवार, प्लॉट बघण्यासाठी आलो होतो बहिणीच्या इथं. घेतलंय तोंड हातपाय धुतलं, चेहरा कसला झालाय बघा चेहरा. माझ्या बहिणीचं घर निवांत बसणार आहे. तू नाही, मी दबत दिसाले माझं. मी ती म्हणते मला दाखव, मी नाही म्हणलं माझं मी दिसायला लागलोय. बघा बाहेरचा नजारा आमच्या बहिणीच्या इथलं किती भारी आहे, मस्त आहे. कुणाची एक नाही दोन नाही, शांत आपलं. पाणी पितो. हां, माझं मी इकडे आलेल्या दिवशी मी भिजत घातलेले कपडे दुसऱ्या दिवशी जाऊन धुतलेत. माझं पण काय झालं काय माहिती, वर्दी पांढरं पॅन्ट पांढरी पॅन्ट निघली नाही. तिच्या घरात येऊन बसलोय बघा, बोलणं चालू आहे आमचं. ती बघा तिच्या मुलगीचं चपलाचं काम करते, दाखवतो तुम्हाला. हे बघा कोल्हापुरी चपलाचं, हे तुम्हाला हे माहित असेल, हे बघा कोल्हापुरी चप्पलाचं आपलं वरचं काय म्हणतात याला, पट्टे, पायावरचे पट्टे. हे शिलाई मारते ती, हे छोटे छोटे शिलाई बघा, हे हे शिलाई मारते ती. तिची मुलगीच्या इथं करतात ते चप्पल शिवतात. खूप छान परिसर आहे तिचा, दाखवते मी तुम्हाला. अगं ताई ह्याचं झाले ते, ह्याचं विचार चालू झालंय बघ घरकामाचं. झाडे किती लावलेत खाली मेल्यागत आहे खरं. वर बघा हे, बघा हे पाक फुटले किती छान. वरची एक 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 कुंडी वाळून पडली खाली. इथे घंटी लावली, त्या घंटीवर पक्षी येऊन बसलं की लय भारी घंटी वाजवतोय ते. बाहेरचा परिसर. मी पहिले इथंच राहत होते, ते कोपऱ्यातलं घर आहे तिथं राहत होते मी पहिले. आता तिकडं दुकानापाशी राहते. बघा आंब्याचं झाड लावलंय, एका वर्षात एवढं मोठं आलं आंब्याचं झाड, एका वर्षात फक्त. हो हो काय मग लक्षात येणार बे. फुलं बघा गुलाबाची किती वाळून वाळून उठतात पण तेवढीच, वाळतात पण तेवढीच. जांभळा डाळिंबाचं झाड, कडीपत्त्याचं झाड, नारळाचं झाड. इथं गेट, ही आमची धन्नो. इथं आणि फुलाचं झाड आहे, बाहेर पण आहे लावले तिनं, वर पण लावले. कुठली माझी तर एक त्यातली कुठली तर माझी कुंडी हीच आहे, हीच हीच आहे बहुतेक. ही माझी कुंडी आहे ना ती ना, हां ही बघा.